Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब एम-प्लस ऊर्जा प्रकल्पाचा अन्याय, करार न पाळल्याने शेतकरी कुटुंबांसह आत्मदहनाच्या तयारीत. राळेगाव व कळंब तालुक्याच्या सीमेवर एम-प्लस सोलर ऊर्जा प्रकल्प तब्बल 700 एकरावर उभारण्यात आला असून शेकडो शेतकऱ्यांकडून सुपीक जमीन भाडे तत्वावर बळकावली गेली आहे. अशीच घटना उमरी येथील शेतकरी दिवाकर वनारसे वय 50 यांच्या बाबतीत घडली. वनारसे यांच्या 6 एकर शेतीपैकी 3 एकर शेतजमीन एम-प्लस कंपनीकडून कराराद्वारे घेण्यात आली. त्या बदल्यात वर्षाला 1.5 लाख रुपये भाडे देण्याचे ठरले. मात्र उर्वरित 3 एकर शेतीचा करार करण्यासाठी कंपनीचे अधिकारी रुपेश लुथरा, पंकज बुलककुडे यांनी दबाव आणला. सुरुवातीला 30 वर्षांचा करार करून 40 लाख रुपये देण्याचे आश्वासन दिले, पण नंतर शब्द फिरवत फक्त 20 लाख रुपये देऊन उर्वरित 20 लाख नंतर देऊ असे सांगण्यात आले. रुपेश लुथरा व पंकज बुलककुडे करार न झालेल्या सर्वे नंबर 183 मधील शेतात कंपनीने काम सुरू केले असून 2 हंगाम पूर्ण होऊनही वनारसे यांना एकही रुपया मोबदला मिळाला नाही. परिणामी ते आर्थिक संकटात सापडले आहेत. एम-प्लस ऊर्जा कंपनीच्या उमरी येथील ऑफिससमोर सहकुटुंब आत्मदहन करण्याचा निर्णय घेतल्याने निवेदन अधिकारी यवतमाळ पोलीस अधीक्षक यवतमाळ आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांना दिले आहे. वनारसे यांना भीती आहे की करारावर सही न केल्यास मला मारून टाकले जाईल, असेही त्यांनी आपल्या निवेदनात नमूद केले आहे. त्यामुळे एम-प्लस ऊर्जा प्रकल्पाच्या अन्यायकारी धोरणाविरोधात शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झालाय. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
उमरीवरून बोलत आहो. माझं शेत पिंपळगाव रायगाव शिवारामध्ये आहे. 6 एकर शेत होतं माझ्याकडे. ते लोक मला म्हणत होते की 3 एकर तुमचं ॲग्रीमेंट करून द्या तुमच्या नावाचं आणि तुमच्या मुलाच्या नावाचं परमिशन आल्यानंतर तुम्हाला 45 लाख रुपये देतो. आणि नंतर ते परमिशन आल्यानंतर मला कळंबला बोलवलं तहसीलदार आणि ते म्हणत होते रुपेश लुथरा का 45 लाख रुपये देतो, त्याच्यातून TDS कटते आणि 40 लाख रुपये हातात येते. परंतु ते म्हणत होते नंतर ॲग्रीमेंट करून द्या मला आणि नंतर IPS मारतो तुमच्या खात्यात. मी विश्वास कसा ठेवून मी वापस आलो तिकडे. आणि नंतर काही दिवसानं त्याचे फोन येत गेले. कोणी म्हणजे 10 वर्षाचं देतो आता, बाकीचे नंतर देतो आणि आता लगेच म्हणजे खाली करून देतो. पण मी असं कसं खाली करून देणार आहे? कारण माझं शेत 3 एकर ॲग्रीमेंट करून दिलं, ह्या पैसे देतो म्हणे म्हणून. आता त्यानं खाली करून द्यायचं आहे तर माझं 6 एकर शेत खाली करून द्या आणि माझी 2 वर्षाची पिकाची भरपाई भरून द्या. आणि मी निवेदन दिलं आता त्याला सगळ्या लोकांना, तहसीलदार, SP साहेबाले, ठाणेदार, मंत्री, उईके सरला का माझं 2 तारखेपर्यंत तुम्ही हे करून द्या, निकाल लावून द्या माझ्या याचा, नाही तर मी आत्मदहन करणार आहे 3 तारखेला. 2 तारखेपर्यंत माझा निकाल लावून द्या. तर पोलीस लोक मला 10 वेळा खोटे बोलून मला म्हणते ये पोलीस स्टेशनला, मला बंद करण्यासाठी. असं बंद कशाला करता तुम्ही? सगळेजण मिळून माझा निकाल लावून द्या. माझ्यावर आत्महत्या करण्याची वेळ आली आहे आणि तुम्ही लोकांना आत्महत्या करण्याची वेळ आली, नाही तर मी देत नव्हतो 6 एकर शेत माझं.
आणि माझं इरिगेशनचं शेत आहे. माझं कुटुंब चांगल्या तरी जगत होतं. आज मला कुत्र्यासारखं याचे त्याचे कष्ट करायला लागून राहिले. न कष्ट करणारा माणूस ह्या याच्यावर आला. असे दोन शब्द बोलतो मी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.